श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांना? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करणारे प्रत्येक भक्त हा भाग्यवंत असतो. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ या नावामध्येच खूप मोठी जादू लपलेली आहे. ज्या व्यक्ती श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करत असतो त्याच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्टी ही दूर होत असतात, अडचणी दूर होतात, त्याचबरोबर त्याची जी कोणती इच्छा आहे ती देखील पूर्ण होत असते. कारण श्री स्वामी समर्थ हा षडक्षरी मंत्र प्रत्येक संकटातून बाहेर काढणारा मंत्र आहे. आणि जेव्हा स्वामींचा भक्ती करायला सुरुवात करतात किंवा स्वामींचा जप करायला सुरुवात करतात, प्रत्येकाने जेव्हा प्रत्येकानेच एकसारखी भक्ती करावी असं कधीच नसतं किंवा खूप भक्ती करावी असं देखील कधीच नसते. ज्याला ज्या पद्धतीने जमेल त्या पद्धतीने भक्ती करायची आहे, परंतु सुरुवातीला भक्ती करायला सुरुवात करणे हे देखील खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे श्री स्वामी समर्थांची भक्ती करण्याला महत्त्व आहे. तुम्ही किती भक्ती करता हे महत्त्वाचं नाही, परंतु सुरुवात केल्यानंतर स्वामींना जेवढी भक्ती करून घ्यायची आहे ते नेहमी करून घेतच असतात. त्यामुळे फक्त सुरुवात करणे हे खूप गरजेचे आहे. आणि जेव्हा तुम्ही स्वामींच्या भक्तीमध्ये येत असता तेव्हा मात्र स्वामी प्रत्येक वेळी त्या भक्तांना तारून नेतातच, त्याचबरोबर वेळोवेळी किंवा पावलोपावली भक्तांचे रक्षण देखील करत असतात. आणि हे सर्व जे लोक स्वामींची भक्ती करतात त्यांना सांगण्याची गरज नाही, कारण त्या प्रत्येकाला माहीत आहे की स्वामींच्या भक्तीमध्ये आल्यानंतर स्वामी कशा प्रकारे चमत्कार करतात, त्याचबरोबर अशक्य ही शक्य देखील करत असतात. कारण स्वामींसाठी कोणतीच गोष्ट अशक्य नाही आणि ते आपल्या भक्तांसाठी नेहमीच जे नशिबात नाही ते सुद्धा देऊन जात असतात. असेच प्रत्येक वेळी स्वामींच्या भक्तांना खूप सुंदर सुंदर अनुभव देखील येत असतात. त्याचमुळे मी नेहमी म्हणत असते की स्वामींची भक्ती करणारा प्रत्येक भक्त हा भाग्यवंत आहे, कारण साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांची त्यांना साथ मिळालेली आहे. आजचा अनुभव देखील तेवढा सुंदर आहे आणि आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे. आणि त्या ताईंचं नाव हे अनिता ताई आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी खूप सुंदर सुंदर अनुभव दिलेले आहेत आणि त्या राहणाऱ्या धुळे जिल्हा येथील आहेत. त्यांच्या आयुष्यामध्ये आलेले स्वामींचे अनुभव ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. श्री स्वामी समर्थ.
हॅलो.
हा ताई, श्री स्वामी समर्थ.
मला अनुभव शेअर करायचा आहे का?
हा.
अनुभव शेअर करायचा आहे का?
हा.
बरं बरं, नाव सांगायचंय ताई?
अनिता रवींद्र मायके.
हं हं. राहता कुठे ते सांगायचंय?
हा.
राहता कुठे ते, जिल्हा तालुका काय सांगायचं आहे का?
दवेल.
हा.
दवेल दयल.
होय, ते कुठं आलं दवेर?
साक्री. साक्री हे साक्री जवळ.
हं हं. त्याचा जिल्हा कोणता?
धुळे जिल्हा.
धुळे.
हम्म.
बरं बरं. कशा आला स्वामींच्या सेवेमध्ये?
ते मला अजून स्वामी सेवेचे काहीच माहिती नाही आहे.
<laughs>
फक्त
हं.
आणणार आहे मी.
हा.
म्हणजे वाचता लिखता काही नव्हतं मला.
काय होत होतं?
वाचता लिखता काही नाही येत होता म्हणतं मला.
हा हा हा.
ते एकाने आगीन खूप चालत होती.
हा हा. मग तुम्हाला अनुभव कसे काय आले मग?
ते आता आ ते माझी दोन तीन वरी तब्येत खराब होती ना.
त्रास होत होता?
हा.
कशाचा?
ते खूप पेत होतात ना.
हा हा, मिस्टर ड्रिंक करत होते का?
ते मग हा ते खूप पेत होतात ना, त्यांना ऍडमिट केलं होता दवाखान्यात.
हा हा.
ते चांगले होत नाही होतात ना, मग मी फक्त नाव घेत होता.
हा हा.
नंतर चप्पल बंद करून दिल बाबा असं करीस मी, मग ते चांगले होऊन गेले, ते काम काम करत होते.
अरे वा.
मग मी चप्पलच घालत नव्हती, पण त्याच्या नाव विसरून गेली ती.
हा हा हा. मग तुम्ही
स्वामींचे नाव विसरून गेली ती.
हा हा, मग नामस्मरण करत होता का तुम्ही श्री स्वामी समर्थ?
नाही, काही नाही ना, फक्त चप्पल सोडले गेली ती आणि सामाच्या मठामे बी नाही गेली होती.
हम्म हम्म.
ते मग तीन चार वर्षे मस्त राहायचे माझे मिस्टर.
हा.
ते मग आता त्यांची डेथ होऊन गेली. ते दोन महिने झाले त्यांना त्यांची डेथला.
हा हा.
ते खूप आगीन चालत होती ना, मग अचानक स्वप्न पडलं आता.
हा हा.
ते स्वप्नामध्ये कुत्रा दिसत होता.
हं.
ते खूप आगीन चालत होती.
हं, स्वप्नात कोण आलं म्हणता तुम्ही?
मग ते सपना हा
स्वप्नात कोण आलं?
कुत्ता कुत्रा.
कुत्रा. हा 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 हा.
मग त्यांच्यावरही मी अनुभव घेतला बुवा स्वामींची, स्वामी आठवण करायचं बुवा ना.
हा हा हा.
ते त्यांचं त्यांचं नाव मग मला माय बी जपता म्हणजे मला काहीच माहिती नव्हता.
हा हा हा.
मग मग मी काय केलं, फक्त श्री स्वामी समर्थ म्हणत चालू करणार.
अरे वा. आणि स्वामी म्हणजे नुसतं नामस्मरण केलं ना तरी पण अनुभव येतात ताई.
हम्म. ते इथे खूप आगीन चालत होती, ते दवाखाना केला,
हं हं.
सर्व केलं, बाहेरचे करणे टोकार सगळं केलं, तरी बी मला अजून शांतता नाही. फक्त त्यांचं नाव तोंडामध्ये आहे फक्त. मला नाही माय जपता येतो, नाही पुस्तक वाचता येतो, सही येतो नाही.
हं हं. माळ जप माळ नाही का तुमच्याकडे जप करण्यासाठी?
मग ते तसं तसं डोकामा आलं, मूर्ती घेऊन आली
हा.
आणि माय आणली.
हं.
ते मग फक्त श्री स्वामी समर्थ म्हणतात, तिथला सुख लागतो मला.
हा. हा तेवढं म्हटलं तरी चालतं ताई. मग त्याने काय मिस्टरांची ड्रिंक सुटली?
हा, त्यांना म्हणजे अचानक अचानक हाय होऊन गेलं.
पूर्ण? हा.
म्हणजे सगळं चांगलं होतं, पण आमच्या जवळ म्हणजे असे काही नाही, खूप गरीब आहेत आम्ही.
हा हा.
ते अचानक ते हाय होऊन गेलं. ते बुवा बघते असे करणी तोटा असे झाले बुवा ना.
हा हा हा.
ते मला असं वाटतो ते माझ्या अंगात काहीतरी घुसले आहे बुवा असं वाटतो.
तुम्हाला का?
हा, असे वाटतो.
त्रास होतो का तुम्हाला?
हा, त्रास होत आहे.
कसं?
फक्त मी त्यांचा त्यांचा स्वामींचा नाव घेतो ना, तिथलाच मला आराम लागतो.
हा हा. हा हा. म्हणजे काय त्रास होतो तुम्हाला? काय झाल्यागत फील होतं?
माझ्या अंगामध्ये फक्त असे साप चावलं कसे वाटतो ना, तशी आगीन चालत होती.
म्हणजे मुंग्या येतात का अंगातून?
हा, मुंग्या येतात अंगाने आणि खूप आगीन चालतो, खूप आगीन चालतो आणि त्याचं नाव घेतो ना मी स्वामींचा, तवय तवय माझ्या आज्या अशा अंगात असे डोलतो, अशा वाटतो ते अंगात काय ते खान घुसलेला आहे बुवा असं म्हण म्हणा अनुभव येतो मला.
हा हा हा. हा. हा हा. आणि ना हं हं.
पण त्यांच्या नाव घेतो ना मी, त्यांच्या नाव घेतो, काही तारक मंत्र नाही बी येतो ना तरी मोबाईलमध्ये गाणे लावून ऐकून राहते. ते तेव्हा मला तेव्हा मला बरं वाटतो.
हा चालतं ते पण. हं. हा हा हा. हा तारक मंत्र जरी अ, तारक मंत्र जरी नसला येत ना ताई तुम्हाला, तरी जरी ऐकला ना तारक मंत्र तरी सुद्धा फरक पडतो ताई.
ते आजचे हं,
ऐकायचा आणि नंतर हळूहळू त्याच्याबरोबर म्हणत म्हणत मग आपोआप पाठांतर होऊन जातं ना.
हं.
पण ऐकला जर अ, शांततेत पूर्ण लक्षपूर्वक ऐकला ना तरी पण त्याचा फरक पडतो ताई.
ते मला त्यांचा काहीच आहे नाही माहिती आहे. मी त्यांची मूर्ती बी संगे आणली, पैसे नाही होतात तरी आणली आणि संगेच ठेवती ती मूर्ती. मला असे वाटतं ते माझ्या अंगात काय घुसून गेले. माझ्या मिस्टरला जावायला दोन महिने झाले,
कशाला? काय झाले जावायला?
मग त्यांचा डेट होऊन गेली ना.
अरे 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 काय झालं त्यांनी त्यांना काय झालं होतं? जावयाला?
ते बाहेरच्या बाहेरच्या झालेला होता का काय, आणि मी पण चुकली, स्वामीच्या मठात घेऊनच नाही गेली होती त्यांना.
हा हा हा.
म्हणजे काम धंदा करत होतो, अशी चिडचिड खूप भानगडी करता होता, असा मिळताच त्यांनी आई होऊन गेला.
हा. अरे मग आता तुमच्या मुलीचं?
मग ते त्यां ते त्यांच्या रडत होती मी, आगीन न्यारी चालू मला दोन महिने पैसे आगीन चालू होती ना.
हा हा.
मग सलाया केल्या तरी गुण नाही. बाहेरचे ते केलं, बाहेरचे करलेलं आहे बुवा करणी तोटावाल्यांनी, असे असे करून करून खूप थकली मी.
हा.
मग तो देवचा नाव ते कुत्रा स्वप्नामध्ये आला ना, तेव्हापासून देवचं नाव जपायला लागली.
हा.
मी एक डाव मठात गेली, काही गुरुवारी उपास करून घेते,
हा हा. अरे वा.
तरी पण मला अजून शांतता नाही लागतो. फक्त जेव्हा त्यांचं नाव घेतो ना तिथलाच आराम लागतो मला. ते करायचं काय बाबा आता.
नामस्मरण सदैव चालू ठेवायचं ताई. सदैव तोंडात आपलं श्री स्वामी समर्थच चालू ठेवायचं.
हा तेच म्हणत बसतो माझी.
त्याने ना ताई जसं तुमचं नामस्मरण वाढत जातं ना तसं तुमचं शरीर शुद्धीकरण पण होत जातं, आपोआप शरीर शुद्ध होत जातं ताई.
हं.
त्याच्यामुळे तुम्हाला जर काय फील होत असेल ना की तुम्हाला काय होतंय शरीरात तुमच्या, तर ते नामस्मरण जसं जसं तुमचं वाढत जाईल ना तसं तसं आपोआप ते तुमच्या शरीरातून ते हो तुम्हाला जो फील होतंय ते बंद होत जाईल ताई. नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे ना.
हं. मला म्हणजे फक्त आगीन चालत होती.
हा.
आगीन मेटा आगीन झाली नंतर लगेच अंगात असे वारसारखं येत होते.
हा.
मग मी घाबरून गेली. माझा मिस्टर पण नाही आहे, माझी तान लेकरू आहे, पाच सहा महिन्याचं लेकरू आहे.
हा आवाज येत होता तुमच्या बाळाचा.
आ
आवाज येत होता आता आवाज येत होता हो, म्हणजे सुरुवातीला बाळ जरा हे केल्याचं.
हा
मग तुमचे मिस्टर वारले का?
हा त्यांना दोन महिने झाले. त्या त्यांना तीनच महिने तीनच दिवस होता ना, तशी मी देवाचं नाव चालू केलं.
हा.
ते स्वप्न पडलं ना मला.
हा हा हा.
त्यांना जावायला फक्त तीनच दिवस होईल होता, तसे ते स्वप्न पडलं. मग तसे नाव घेत चालले होते. नाही ते मी पण जाणार होते असं होऊन जा झालेलं होतं.
अरे बापरे.
म्हणजे इतकी आगीन चालत होती ना, ते असं वाटते ते खूप चेतून राहिली बुवा मी मजारली शरीरामध्ये.
हम्म हम्म हम्म. हा हा हा.
असं झालं होतं.
अरे मग आता स्वामींचं नामस्मरण केल्यावर तुम्हाला बरं वाटतंय ना?
बरं वाटतं आता. त्यांचं नाव दोन महिने पैसे एकसारखे करून जपून राहिली.
हं, हं.
ते मला काहीच माहिती नाही आहे ते कसं वाचायचं, कसं काय हाय करायचं, फक्त त्यांचं नाव.
हां. नाही ताई, तुम्हाला वाचता येत नाही ना तरी नाही वाचलं ना तरी हरकत नाही ताई. काही नसतं, वाचावंच म्हणून नियम नाही. फक्त तुम्ही नामस्मरण जरी सदैव चालू ठेवलं ना तरी पण घरामध्ये खूप फरक पडतो.
हां
तारक मंत्र ऐकायचा, तारक मंत्र ऐकत ऐकत आता लक्ष शब्द पाठांतर होतातच की नाही सारखं सतत ऐकल्यामुळे.
हां
मग ते सतत आपलं मनात पण राहायचं, नामस्मरण करत राहायचं. नाही वाचता येत तर राहू द्या, नाही वाचता येत तर आता काय करणार आहे सांगा बरं तुम्ही.
हां.
मग ते करत राहायचं, आपलं नामस्मरण करत राहायचं, तारक मंत्र म्हणत राहायचं. तुमचं लहान बाळ किती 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 महिन्याचं आहे, केव केवढं आहे म्हणजे?
सहा महिन्याची मुलगी आहे फक्त.
अरे छोटीशीच आहे.
आणि आमच्या हां
हम्म हम्म.
त्याच्या नावामुळेच मी टिकून राहिली. त्यांना मी आता बघत होती ना ते माझ्या मोबाईलमध्ये ते देवचेच बघून राहते मी.
हा अनु हा हा अनुभव बघत होता का?
हां, ते मग ते नंबर दिसला त्यांनामुळे मी माझी मायने असा मोबाईल मागून लावून बघली बाबा कसं काय करायचं,
हा हा हा.
त्यांनामुळे मी फोन लावून बघली.
हा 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 हा. नाही, छान अनुभव दिला स्वामींनी ना. अजून सुद्धा तुम्ही जसं जसं नामस्मरण वगैरे वाढत जाईल ना तसं तसं अजून अनुभव येणार. तुम्हाला जो त्रास होतोय ना तो बंद होणार आपोआप. बघा तुम्हीच स्वतः पुन्हा तुमच्या काय काय घरामध्ये स्वामींनी चमत्कार केले स्वतः शेअर करणार ताई. खूप छान अनुभव आहे तुमचा पण. शेअर करायचा आहे ना? हॅलो, शेअर करायचा आहे तुमचा अनुभव?
आ
म्हणजे
काय ते मला मला समजत नाही ते.
हा शेअर म्हणजे आता तुम्ही कसं बाकीच्यांचा अनुभव ऐकला ना त्या पद्धतीने तुम्हाला पण ऐकायचा आहे का तुमचा अनुभव?
हां हा करून द्या.
बरं बरं चालेल, मी शेअर करते ताई तुमचा अनुभव. हा चालेल, चला ठेवू मग.
हां हां.
श्री स्वामी समर्थ. मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचा खूप सुंदर असा अनुभव होता. कारण तुम्हाला जशी जमेल त्या पद्धतीने भक्ती करणे हे खूप गरजेचे आहे. स्वामी स्वतः ठरवतात की त्या भक्तांना कोणत्या सेवेचं फळ काय द्यायचं आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणतीही सेवा कमी नाही किंवा कोणतीही सेवा जास्त नाही.
तुमची श्रद्धा, तुमचा विश्वास हा खूप महत्त्वाचा असतो. विश्वासाने केलेली आणि श्रद्धेने केलेली प्रत्येक सेवा ही सर्वश्रेष्ठ असते. मग ती नामस्मरण जरी असेल तरी देखील तुम्हाला ज्या पद्धतीने सेवा जमते त्या पद्धतीने फक्त मनापासून मनोभावे आणि निशंक मनाने सेवा करायची आहे. जेवढी सेवा मनापासून होत असते तेवढीच ती लवकरात लवकर ईश्वराजवळ म्हणजेच आपल्या श्री स्वामी समर्थांजवळ पोहोचत असते आणि स्वामी तेवढेच आपल्या भक्तांच्या जवळ देखील येत असतात. जेव्हा जेव्हा भक्तांची सेवा ही स्वामींपर्यंत पोहोचलेली असते तेव्हापासूनच त्या भक्तांना अनुभव यायला, प्रचिती यायला सुरुवात होत असते आणि नेहमीच त्या भक्तांना जाणवून देखील स्वामी देत असतात की मी तुझ्या बरोबर आहे किंवा मी तुझ्या भक्तीने प्रसन्न झालेले आहेत. आणि त्या प्रत्येक स्वामी भक्ताला माहीत आहे की स्वामींची भक्तीमध्ये आल्यानंतर की कोणकोणते अनुभव आलेले आहेत आणि तेवढेच कितीतरी सुंदर सुंदर असे स्वामींनी त्या प्रत्येक भक्तांना प्रचिती देखील दिलेली आहे. खरोखरच या ताईंचा अनुभव खूप सुंदर होता, मला तर खूप आवडलेला आहे. कारण प्रत्येकालाच अनुभव लहान असो किंवा मोठा असो, साक्षात श्री स्वामी समर्थांनी अनुभव देणं ही सर्वात मोठी गोष्ट आहे. त्यामुळे मला या ताईंचा अनुभव खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. जर तुम्हाला देखील स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव हे नक्कीच देत असतात. त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होत असते. जेव्हा तुमचा अनुभव लोक ऐकतात तेव्हा कदाचित तुमच्यासारखे प्रॉब्लेम बाकीच्यांचे देखील असू शकतात, त्यामुळे तुम्ही त्यांना एक मार्ग देखील दाखवू शकता. त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव हा नक्कीच शेअर करायचा आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. प्रत्येकावरच स्वामींची कृपा ही झालीच पाहिजे. त्यासाठीच तुम्हाला आलेला अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.